नमस्कार, आपल्या माहिती घर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की म्हाडा लॉटरीमध्ये जे काही PMC एरियामध्ये 20 लाखाच्या आत ज्यांची प्राईस रेंज आहे असे कोणते 1 BHK flat आहेत. आपण फक्त त्या प्राईस रेंज रिलेटेड जो काही हा व्हिडिओ आहे, तर जे काही फ्लॅट्स आहेत ज्यांची प्राईस 20 लाखाच्या आत आहे आणि ते 1 BHK आहेत. ओके, चला तर मग बघूया कोणते ते फ्लॅट आहेत ज्यांची प्राईस रेंज 1 लाखाच्या 20 लाखाच्या आत आहे. ओके, इतके सारे स्कीम कोड आहेत, जवळपास 22 स्कीम कोड आपण काढलेले आहेत PMC एरियामधले, ज्यांची प्राइस रेंज जर बघितली आपण तर 20 लाखाच्या आतमध्ये त्यांची प्राइस रेंज आहे. आपण सॉर्टिंग केलेलं एस्टिमेटेड जी काही प्राइस आहे जे लोअर टू हाय. तर पहिले जर स्कीम कोड बघितला 883चा 43 प्रायव्हेट ड्राईव्हवाला बालेवाडीचा आहे 1 BHK, त्याची प्राइस 13,56,000 आहे. आणि जर आपण कार्पेट एरियाज बघूया, कार्पेट एरिया आहे 280 स्क्वेअर फूट आणि 3 फ्लॅट आहेत. ओके, दुसरा आहे झेनी लाईटचा खराडीतला 1 BHK, त्याची प्राइस 13,89,000 ते 15 लाखाच्या आसपास आहे आणि याचा कार्पेट एरिया 355 ते 361 जे काय आहे स्क्वेअर फूट आहे. 32 फ्लॅट आहेत या ठिकाणी अवेलेबल. 885 इफोरिया धायरीचा आहे 1 BHK, याची प्राइस 14,87,000 आहे. जर बघितलं तर हीच ह्याची काय आहे रँकिंग आहे प्राइसनुसार, जे की लोएस्ट टू हायेस्ट आहे. ओके, ह्याचा जर बघितलं 328 आहे आणि एकच फ्लॅट अवेलेबल आहे या ठिकाणी. त्यानंतर 859 पाईनवूड फेज 2 वाला बाणेरचा आहे 1 BHK 15,08,800 जी काय आहे प्राइस आहे 286 आहे. कार्पेट एरिया कमीच दिसत आहे बऱ्यापैकी आणि एक फ्लॅट आहे. त्यानंतर जो काही 889 गगन अवेन्सिया फेज 2 खराडीमधला 1 BHK आहे, ह्याची प्राइस बघितली तर 15.68 ते 19,94,000 जे काय आहे प्राइस रेंज आहे. ह्याचा एरिया जर बघितलं 334 ते 421 जो काय आहे स्क्वेअर फूटचा आहे. 11 फ्लॅट आहे या ठिकाणी. त्यानंतर आहे नेहाती डिफेन्स इन्क्लेव्ह 3 मोहम्मदवाडीचा आहे 1 BHK 16,27,000 ते 18,98,000 आहे, ज्याचं कार्पेट एरिया 430 आहे आणि फ्लॅट 7 अवेलेबल आहे. जसं जसं आपण बघतोय तर कार्पेट एरिया आपल्याला जास्त वाढलेला दिसतो, प्राइस रेंज जशी वाढते तशी. ओके, 880 आहे वेद लॉरेल्स वारजेचा आहे 1 BHK 16 lakh ते 16,30,000 ते 16,49,000च्या आसपास प्राइस आहे. 422 ते 424 जो काय आहे कार्पेट एरिया आहे. 28 टोटल फ्लॅट आहेत या ठिकाणी. 848 प्रिसिदिया कोंढवा 1 BHK 16.5 ते 18.5च्या आसपास त्याची प्राइस आहे लाख रुपये. ओके, आणि 397 ते 433 जो काय आहे याचा कार्पेट एरिया आहे स्क्वेअर फूट. 4 फ्लॅट आहेत. आणि त्यानंतर आहे 30 इन्क्लुझिव्ह हाऊसिंग खराडी 1 BHKचा आहे 16,87,000 ते 17,46,000 आहे. ह्याचा जर बघितलं तर 359.4 ते 374.8 आहे आणि फ्लॅट जे काय आहेत 8 अवेलेबल आहेत. ओके, त्यानंतर आहे 870 कुश विस्टा फेज 1 मोहम्मदवाडीचा आहे. ह्याची 17,55,000 ते 18,25 आहे. कार्पेट 306 ते 311 आहे. 27 जे काय आहे टोटल फ्लॅट अवेलेबल आहेत. त्यानंतर 924 गगनधाम टॉवरी बिबवेवाडीचा आहे 1 BHK त्याची 18 लाख ते 19 लाख, 19.5 लाखाच्या आसपास याची प्राइस रेंज आहे. 403 ते 407 स्क्वेअर फूटचा एरिया आहे. 26 फ्लॅट अवेलेबल आहेत. त्यानंतर 865 कुमार पार्क रेसिडेन्सी सी म्हाडा हडपसरची जी काय आहे 1 BHK 18 lakh याची जी काय प्राइस आहे आणि 425चा जो काय आहे कार्पेट एरिया आहे. 22 फ्लॅट अवेलेबल आहेत. त्यानंतर 869 न्याती इरा आहे, सेकंडवाला फेज धानोरीचा 1 BHK 18,05,600 याची प्राइस आहे. 392चा जो काय आहे कार्पेट एरिया आहे. 119 फ्लॅट अवेलेबल आहेत. ओके. 923 बेलाकासा फेज 1 आंबेगाव बुद्रुकचा आहे. 18.5 ते जवळपास 18.5च्या आसपासच याची प्राइस रेंज आहे. 472 ते 475 याचा जो काय आहे कार्पेट एरिया आहे. 1 BHKचा चांगला कार्पेट एरिया दिसतो. 18 फ्लॅट अवेलेबल आहेत. त्यानंतर 847 ओसिनिया इन्क्लुझिव्ह हाऊसिंग मुंडवाचा आहे. 1 BHK 18,66,000 आहे प्राइस रेंज. 383.9 स्क्वेअर फीटचा जो काय आहे कार्पेट एरिया आहे. 18 फ्लॅट आहेत या ठिकाणी सुद्धा अवेलेबल. 913 द्वारिकाधाम कोंढवा बुद्रुकचा आहे. 1 BHK 18,98,000 आहे प्राइस रेंज. 400 स्क्वेअर फूटचा जो काय आहे कार्पेट एरिया आहे. 81 जे काय फ्लॅट्स आहेत या ठिकाणी. त्यानंतर 851 सुयोग सृष्टी फुरसुंगीचा आहे 1 BHK आणि 19,44,000 ते 20,45,000च्या रेंजमध्ये याची प्राइस आहे. याचा कार्पेट एरिया 360 ते 416 स्क्वेअर फूट आहे. 39 फ्लॅट आहेत. आणि त्यानंतर 843 48 सेंट्रल पार्क हडपसर, हडपसरचा आहे. 19,48,000 आणि 449, जवळपास 450 स्क्वेअर फूटचा एरिया आहे आणि जे काय आहे 6 फ्लॅट्स अवेलेबल आहेत. त्यानंतर 845 46 871 72 हे जे काही चारही जे काही प्रोजेक्ट आहेत हे जॉय विलेजचे, शेवळवाडीचेच प्रोजेक्ट एकाच लोकेशनचे आहेत हे चारही पण. यांची प्राइस रेंज सुद्धा 19,75,000 आहे सगळ्यांची. एरियासुद्धा सेमच आहे. 535 स्क्वेअर फूट एरिया जो काय आहे चारही फ्लॅटचा. फक्त जे काही टोटल फ्लॅट अवेलेबल आहे स्कीम वाईज ते थोडेसे वेगवेगळे आहेत. 78, 88, 129, 129 हे दोन जे काय आहे ऑलरेडी आधीच्या लॉटरीमध्ये आलेले होते सी आणि डी विंग. आता बी आणि ए ह्या लॉटरीसाठी अवेलेबल आहेत. तर ह्यातलं जर बघितलं आपण तर लोकेशन वाईज किंवा बाकी जे कनेक्टिव्हिटी आहे त्यानुसार प्राईस कमी जास्त आहेत किंवा एरिया जर बघितलं तर कमी जास्त आपल्याला दिसतोय. ओके. आणि टोटल फ्लॅटसुद्धा कमी जास्त अवेलेबल आहेत. आता ह्याच्यातलं जर बघितलं तर सगळ्यात लार्जेस्ट कार्पेट एरिया जो काय आहे ह्या जॉय विलेजच्या प्रोजेक्टचा आहे आणि त्या ठिकाणी फ्लॅटसुद्धा जास्त अवेलेबल आहे. काही बाकी हडपसरचे पण प्रोजेक्ट बघितलं तर 450, 400च्या वरती किंवा 400च्या जवळपास जर कार्पेट एरिया म्हटलं 1 BHKचं तर सध्याच्या मानाने व्यवस्थित आहे. प्राइस रेंज बघितले हे सगळे 20 लाखाच्या आतले आहेत. लोएस्ट प्राइसवाला जर बघितलं तर 43 प्रायव्हेट ड्राईव्ह आहे आणि झेनी लाईट आहे आणि इफोरियासुद्धा आहे, ज्यांची की प्राइस रेंज कमी आहे. आता ह्या तिन्हीमध्ये जर बघितलं तर झेनी लाईटवाला जर बघितला तर त्याचा कार्पेट एरिया प्राईसच्या मानाने किंवा ह्यांच्या कम्पॅरेटिव्हली जास्त आहे. म्हणजे जर आपण 13,89,000 बघितलं तर त्याचा जो काही कार्पेट एरिया 355 आहे आणि धायरीचा 14,87,000, म्हणजे याच्यापेक्षा प्राईस जास्त आहे आणि 32 फ्लॅट अवेलेबल आहे. त्यानंतर जर बघितलं तर हायेस्ट नंबर ज्या ठिकाणी अवेलेबल आहेत ते जर स्कीम कोड बघितले तर जॉय व्हिलेजचे आहेत हे 4, त्यानंतर न्याती इरावाला जो आहे 119वाला आणि द्वारिका धाम जो काय आहे 81वाला. तर ह्यात आपण बघितलं की 20 लाखाच्या आत कोणते फ्लॅट्स अवेलेबल आहेत आणि त्यांचा एरिया किती आहे आणि त्या ठिकाणी टोटल फ्लॅट्स किती अवेलेबल आहेत. ओके, तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जे कोणी म्हाडासाठी ॲप्लिकेशन करत असतील तर त्यांच्यासाठी थोडं कमवण्याचं बेनिफिट होईल. Thank you.